बुलढाणा बसस्थानक परिसरात दिवसाढवळ्या प्रेमीयुगलांचे अश्लील चाळे, व्हिडिओ होतोय व्हायरल. बुलढाणा शहर सुसंस्कृत शहर म्हणून ओळखले जाते. जिल्हा मुख्यालय असल्याने अधिकारी व कर्मचारी वर्ग मोठ्या प्रमाणात येथे वास्तव्यास आहे. शाळा, कॉलेज व कोचिंग क्लासेस असल्याने गावखेड्यातील मुले मुली देखील शहरात येतात. त्यामुळे येथील बसस्थानकात काही टवाळखोर संधी साधून मुलींना आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढतात. जणू बुलढाणा बस स्टँड हे प्रेमीयुगलांच्या मिलनाचा अड्डा बनलाय. एकवीस मेला सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास सोशल मीडियावर एक व्हिडिओ तुफान व्हायरल झाला. यात बुलढाणा बस स्टँडवरील रिझर्वेशन कक्षाच्या बाहेर एक तरुण जोडपा खुलेआम अश्लील चाळे करताना दिसून येतोय. सार्वजनिक ठिकाणी दिवसाढवळे अश्लील वर्तन करणे ही अतिशय गंभीर बाब आहे. त्यामुळे शाळा, कॉलेज, ट्युशनच्या नावाखाली घराबाहेर जाणारी आपली मुलं बाहेर काय करतात यावर पालकांनी काळजीपूर्वक लक्ष देणे गरजेचे आहे.